मराठा समाजाला ओबीसींमधून आरक्षण देण्याच्या मागणीवर ठाम असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ नाशिकच्या नांदगावमध्ये जुने तहसील कार्यालयाजवळ साखळी उपोषण सुरू केले आहे. मात्र आज तालुक्यातील सर्व मराठा बांधव यांनी एकत्र येत शहरातून जन आक्रोश मोर्चा काढला. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत चाबूक अंगावर मारत शासनाचा निषेध या मोर्चात करण्यात आला. येणाऱ्या काळात सत्ताधिकारी यांना असेच चाबकाचे फटके देऊन त्यांना प्रश्न विचारणार आहोत की तुम्ही जरांगे पाटलांच्या व मराठा समाजासाठी तुम्ही काय केलं आहे, असे विशाल वडघुले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या जन आक्रोश मोर्चामध्ये तालुक्यातील मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव सहभागी झाले होते.
घटनेचा आम्ही निषेध करतो. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी या ठिकाणी काल छत्रपती शिवाजी महाराजांचा असलेला ध्वज लावून एक मोटरसायकल जात होती. अरे, पाठीमागे लहान मुलं बसले होते. तुम्ही आम्हाला संविधानाची भाषा शिकवता? तुम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनाला बोगस म्हणता. अरे हरामखोर अवलादींनो, तुम्ही लहान पोरांच्या अंगावर हात टाकता. तुम्ही खऱ्या अर्थानं तुमच्या जर मर्दानगी असेल ना, तुम्ही चॅलेंज द्या. प्रत्येक वेळी काय मराठा समाजानेच माघार घ्यायचे? प्रत्येक वेळी मराठा समाजानेच माघार घेऊन प्रत्येक गोष्टी सांभाळायच्या का? आंतरवली सराटी या ठिकाणी आंदोलन चालू असताना, सोलापूर जिल्ह्यात आंदोलन चालू असताना हाकेला तिथं जाऊन बसायची गरज काय पडली होती? तुम्ही तुमचा संविधानिक अधिकार मागा, आम्हाला तुम्हाला विरोध करायचा नाही. आम्ही कधी म्हटलं का? मला इथं जेवढे लोक आहे सांगा, आतापर्यंत 288 जातींना आरक्षण दिलं गेलं. मराठा समाजाने कधी एक वडीचं पत्र तरी लिहिलं का? कधी कोणाच्या आरक्षणाला विरोध केला का? मग जेव्हा मराठा समाज आरक्षण मागतो तेव्हाच हे लोक का उठून बसतात? आणि त्या ठिकाणी त्या हाके बिके जे काय पेड न्यूज वडापाववाले बसवले ना, त्यांच्या मागणीमध्ये कुठलंही तथ्य नाही. ते मागणी त्यांची करतच नाही. फक्त जरांगे पाटलांना त्या ठिकाणी टार्गेट आणि त्यांच्यावर टीका करण्यासाठी जर हाक्यासारख्या बोगस माणसाने याच्यानंतर जर स्टेटमेंट काढलं तर महाराष्ट्राची ही शांतता अबाधित ठेवण्याचं काम राज्याच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचं, हे सुद्धा त्यांनी लक्षात घ्यावं.
Okay, role.
Manoj दादा जरांगे यांचं जे आंतरवाली आहे ते आमरण उपोषण चालू आहे, त्याचा आजचा सहावा दिवस आहे. आणि मनोज दादा जे स्वतःच्या शरीराला ज्या अंतयातना देत आहे, या येणाऱ्या पिढीसाठी, मराठा समाजाच्या लेकरांसाठी जे कष्ट घेत आहे ते मला बघवलं गेलं नाही, म्हणून मी माझ्या स्वतःच्या अंगावर चापकानं फटके ओढून ह्या नालायक सरकारचा मी निषेध नोंदवलेला आहे. यांच्याकडे आम्ही वारंवार मागण्या करतोय, संविधानिक पद्धतीने मागण्या करतो आहे, तर हे 2-3 जातींमध्ये तेढ निर्माण करायचं काम हे सरकार करत आहे. पण मनोज दादा जरांगे यांच्या तब्येतीविषयी कोणतीही दखल घेत नाही आहे. येत्या काळामध्येही जर यांना दखल घेतली नाही मनोज दादा जरांगे पाटलांची, तर आमच्या अंगावर आज मी स्वतः चापकाचे फटके घेतलेले आहे. येत्या काळामध्ये नांदगाव तालुक्यामध्ये येणाऱ्या नेत्याच्या किंवा सत्ताधारी लीडरच्या आम्ही असेच चापकाचे फटके देऊन त्यांनाही हाच प्रश्न विचारणार की तुम्ही मनोज दादा जरांगे पाटलासाठी आणि मराठा समाजासाठी काय करता आहात म्हणून.